नमस्कार मित्रांनो, शोध पाण्याचा या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आज आपण पाण्याच्या शोधात पोचलो आहे देवळा, नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील झिरी पिंपळ येथे. तर आज आपण बघता इथे ग्राउंड वॉटर एक्सप्लोरेशनचा सर्वे आपण स्टार्ट केलेला आहे आणि आपलं काम आता चालू झालेलं आहे आणि थोड्या वेळात आपण पॉईंट देऊन नंतर आपण तिथे ड्रिल करण्यासाठी आपण तिथे बोरवेलसाठी पॉईंट देणार आहे. तर आमचा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ पुढे बघत राहा.
A few moments later.